दिनांक 2 मार्च 2025 रोजी अभियंता जीवन प्राधिकरण दर्यापूर यांना संजयभाऊ चोरपगार, जिल्हाध्यक्ष, पश्चिम वंचित बहुजन आघाडी यांच्या मार्गदर्शनात तात्पुरत्या स्वरूपाचे निवेदन देण्यात आले. दर्यापूर तालुक्यासह दर्यापूर शहरात सुद्धा पाणीपुरवठा नियमित करून ठराविक वेळेवर पाणीपुरवठा करावा व नागरिकांना होणारी गैरसोय टाळावी, तसेच नागरिकांवर पाणीपट्टी करकरिता भर टाकू नये सह विविध मुद्द्यावर संजयभाऊ चोरपगार यांनी अभियंता जीवन प्राधिकरण दर्यापूर यांच्याशी चर्चा करून पाणीपुरवठ्याबद्दल नागरिकांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल अवगत केले. नागरिकांना सुरळीत पाणीपुरवठा झाला नाही तर भविष्यात उग्र आंदोलनाचा इशारासुद्धा श्री संजयभाऊ चोरपगार यांनी दिला. निवेदन देताना संजयभाऊ चोरपगार जिल्हाध्यक्ष पश्चिम, साहेबराव वाघपांजर महासचिव, अशोक नवलकार महासचिव, अशोकराव दुदंडे सचिव, सुरेंद्र तायडे तालुका प्रमुख, ॲडव्होकेट संजय पाठवले शहर प्रमुख, भास्करराव खंडारे, सुरेश वाघपांजर, सुनील वाघपांजर, किसनरावजी दहाट, राहुल दहाट, मनोज जामनिक, अनिकेत वाघपांजर, कैलास थोरात सह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही फक्त निवेदन द्यासाठी आलो आहोत. आम्ही काही आंदोलन नाही करून झालो किंवा आम्ही तोडफोड करायला आलो नाही इथं. परंतु बऱ्याच लोकांच्या ग्रामीणमधून आणि शहरामधून तक्रारी येत आहेत. मी वंचित बहुजन आघाडी संजय चोरपगार जिल्हा प्रमुख असल्यामुळं, तालुका प्रमुख सुरेंद्रजी तायडे, सचिव आमचे अशोकरावजी दुदंडे, या सर्वांच्या तक्रारी आहेत. गावांच्या लोक अर्धफाटे आमच्याकडे येत आहेत की बा आम्हाला पाणी पुरवठा नियमित होत नाही म्हणून. दुसरी गोष्ट, तुमच्या कामावर जे लोक आहेत, जे ते सावळे आहे कोणीतरी, विशाल सावळे, तो फोन उचलत नाही आणि पाण्याची वेळ नाही आहे तुमची, निर्धारित वेळ नाही आहे तुमची. तुम्ही पाणी कधी 2 वाजता सोडता, कधी 3 वाजता सोडता, कधी सकाळी 6 वाजता सोडता, कधी रात्री 4 वाजता सोडता, म्हणजे पाण्याचा वेळच नाही आहे आणि ते पाणी काही नेहमी देत नाही. आमची तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही ते नेहमी त्याची एक वेळ निर्धारित करा आणि सुरळीत पाणी पुरवठा करा. पाणी पुरवठा होत नसेल तर तुम्ही तसा अनाऊन्सिंग करा की आता 2 दिवस पाणी पुरवठा होणार नाही, लोक जागृत राहतील. दुसरी गोष्ट, तुम्ही आता लाऊडस्पीकर फिरवत आहे किंवा सक्ती करत आहे किंवा लोकांनी बिल भरलं पाहिजे, बिल नाही भरलं तर आम्ही लाईन कापू किंवा बिल कलेक्शन बंद करू. तुम्ही पाणी पुरवठा सुरळीत करणे तर मग कसा काय लोक बिल भरणार आहे? तुमची जी मागणी आहे ती चुकीची आहे. ज्या अर्थी तुम्ही लोकांना पाणी देत नाही पण पाण्याचं बिल मागता, ती बातमी हे चुकीचं आहे नाही? आणि हे तुम्ही थांबवा. हे नाही थांबवलं, वंचित बहुजन आघाडी उग्र आंदोलन करेल. हा आमचा.